महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाचं खातेवाटप नुकतंच झालं असून कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं मिळालंय हे आपण पाहूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं गृह, ऊर्जा, नवीकरणीय ऊर्जा वगळून विधी व न्याय, सामान्य प्रशासन विभाग आणि माहिती जनसंपर्क हे खातं असणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडं नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम व सार्वजनिक उपक्रम हे खातं असणार आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडं अर्थ व नियोजन आणि राज्य उत्पादन शुल्क हे खाते असणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडं महसूल हे खातं देण्यात आलं आहे. हसन मुश्रीफ यांच्याकडं वैद्यकीय शिक्षण हे खातं सोपवण्यात आलेलं आहे. चंद्रकांत पाटील यांच्याकडं उच्च व तंत्रशिक्षण तसंच संसदीय कामकाज हे खाते सोपवण्यात आलेले आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडं जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ हे खातं देण्यात आलं आहे. गिरीश महाजन यांच्याकडं जलसंपदा, विदर्भ तापी कोकण विकास व आपत्ती व्यवस्थापन हे खाते देण्यात आलेले आहे. गणेश नाईक यांच्याकडं वन खातं देण्यात आलं आहे. गुलाबराव पाटील यांच्याकडं पाणीपुरवठा आणि स्वच्छता हे खातं देण्यात आलेलं आहे. दादाजी भुसे यांच्याकडं शालेय शिक्षण हे खातं देण्यात आलं आहे. संजय राठोड यांच्याकडं मृद व जलसंधारण हे खातं देण्यात आलेलं आहे. धनंजय मुंडे यांच्याकडं अन्न आणि नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण हे खातं देण्यात आलेलं आहे. मंगलप्रभात लोढा यांच्याकडं कौशल्य विकास व नाविन्यता, रोजगार, उद्योग व संशोधन हे खातं देण्यात आलेलं आहे. उदय सामंत यांच्याकडं उद्योग आणि मराठी भाषा हे खातं देण्यात आलेलं आहे. जयकुमार रावल यांच्याकडं पणन आणि राजशिष्टाचार ही दोन खाती देण्यात आलेली आहेत. पंकजा मुंडे यांच्याकडं पर्यावरण आणि वातावरणीय बदल तसंच पशुसंवर्धन हे खाते देण्यात आलेले आहे. अतुल सावे यांच्याकडं बहुजन कल्याण, दुग्ध व्यवसाय आणि अक्षय ऊर्जा हे खातं देण्यात आलेलं आहे. अशोक उईके यांच्याकडं आदिवासी विकास हे खातं देण्यात आलं आहे. शंभूराज देसाई यांच्याकडं पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण ही खाती देण्यात आलेली आहेत. आशिष शेलार यांच्याकडं माहिती व तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य हे दोन खाते देण्यात आलेले आहेत. दत्तात्रय भरणे यांच्याकडं क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक आणि वक्फ हे खाते देण्यात आलेले आहे. आदिती तटकरे यांच्याकडं महिला व बालविकास हे खातं देण्यात आलेलं आहे. शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडं सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून हे खातं देण्यात आलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांच्याकडं कृषी हे खातं देण्यात आलेलं आहे. जयकुमार गोरे यांच्याकडं ग्रामविकास आणि पंचायत राज हे खातं देण्यात आलेलं आहे.
नरहरी झिरवाळ यांच्याकडं अन्न व औषध प्रशासन आणि विशेष सहाय्य हे खाते देण्यात आलेली आहेत. संजय सावकारे यांच्याकडं वस्त्रोद्योग हे खातं देण्यात आलं आहे. संजय शिरसाट यांच्याकडं सामाजिक न्याय हे खातं देण्यात आलं आहे. प्रताप सरनाईक यांच्याकडं परिवहन हे खातं देण्यात आलं आहे. भरतशेठ गोगावले यांच्याकडं रोजगार हमी, फलोत्पादन आणि खार जमीन ही खाती देण्यात आलेली आहेत. मकरंद जाधव यांच्याकडं मदत आणि पुनर्वसन हे खातं देण्यात आलं आहे. नितेश राणे यांच्याकडं मत्स्य व्यवसाय आणि बंदरे हे खातं देण्यात आलं आहे. आकाश फुंडकर यांच्याकडं कामगार हे खातं देण्यात आलेलं आहे. बाबासाहेब पाटील यांच्याकडं सहकार हे खातं देण्यात आलं आहे. प्रकाश आबिटकर यांच्याकडं सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण हे खातं देण्यात आलेलं आहे. तर राज्यमंत्री असलेल्या आशिष जयस्वाल यांच्याकडं अर्थ व नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय व कामगार हे खाते देण्यात आलेले आहेत. राज्यमंत्री असलेल्याच माधुरी मिसाळ यांच्याकडं नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण व अल्पसंख्याक विकास आणि वक्फ हे खाते देण्यात आलेले आहेत. राज्यमंत्री असलेल्या पंकज भोयर यांच्याकडं गृह, ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म ही खाती देण्यात आलेली आहेत. मेघना बोर्डीकर यांच्याकडं सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून ही खाती देण्यात आलेली आहेत. इंद्रनील नाईक हे राज्यमंत्री असून त्यांच्याकडं उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, मृद व जलसंधारण हे खाते देण्यात आलेली आहेत. राज्यमंत्री असलेल्या योगेश कदम यांच्याकडं गृह, शहर, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण व अन्न व औषध प्रशासन हे खाते सोपवण्यात आलेली आहेत.